नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच दरम्यान अनेक यूट्यूबर्सकडनं किंवा मेनस्ट्रीम मीडियामधनं असं म्हटलं जात आहे की महाविकास आघाडी आता फुटू शकते. माझंही तेच मत आहे की ती फुटू शकते, पण मला त्या संदर्भात एक वेगळ्या विषयावर तुमच्याशी चर्चा करायची आहे की हे कोणी सर्वसामान्य माणूस सांगू शकेल की महाविकास आघाडी आता येणाऱ्या काळामध्ये फुटू शकते किंवा त्यातले काही आमदार खासदारही फुटू शकतात, पण ते कोणाकरता फुटणार आहे आणि फुटून कुठे जाणार आहे? तर आपल्या सर्वांचं उत्तर हेच असेल की ते भाजपकडे जाणार आहे. नॅचरली आहे, कारण भाजप हा मोठा पक्ष आहे आणि त्याला बहुमताची गरज आहे. हाच पॉईंट मला डिस्कस करायचा आहे की हे जे विविध पक्षातले आमदार आणि खासदार जे आहेत त्यांना भारतीय जनता पक्षाकडे अशाकरता जायचं आहे की केंद्रामध्ये तर तुम्ही बघाल तर भारतीय जनता पक्ष हा फार थोड्या मार्जिननी स्वबळावरती त्याचं जे बहुमत आहे ते मागे राहिलेलं आहे आणि महाराष्ट्रातही तीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्येही त्यांना फार थोड्या आमदारांची गरज आहे जेव्हा त्यांचं पूर्ण बहुमत होईल, म्हणजे भाजपचं पूर्ण बहुमत होईल. अशावेळी विविध पक्षातनं फुटणारे जे आमदार खासदार असतील, मग ते काँग्रेसमधनं असू द्या, उबाठामधनं असू द्या किंवा शरद पवार गटातनं असू द्या, राष्ट्रवादीच्या, त्यांचे आपापले इंटरेस्ट असतील हा वेगळा भाग झाला आणि राजकीय पक्षाचे ते तसे इंटरेस्ट असतात किंवा पक्ष फोडून आपल्याकडे बहुमत घेणं हे काय भाजपाने पहिल्यांदा केलेलं नाही, याच्यापूर्वीही त्यांनी अनेक ठिकाणी केलेलं आहे. पण ह्यावेळी जर तुम्ही बघाल तर वेगळेपण असं आहे की जी परिस्थिती केंद्रामध्ये आहे बहुमताच्या बाबतीमध्ये भाजपची, तीच परिस्थिती त्यांची महाराष्ट्रातही आहे. आणि निश्चितपणे भाजपची अशी इच्छा असेल की आज जरी नितीश कुमार म्हणा किंवा चंद्रबाबू त्यांच्याबरोबर केंद्रामध्ये सत्तेत सहभागी असतील किंवा त्यांनी पाठिंबा दिला असेल सरकारला आणि महाराष्ट्रामध्ये दादा असतील किंवा शिंदे असतील त्यांनी पाठिंबा दिला असेल, तरी पण एक राजकीय पक्ष म्हणून त्यांना असं वाटणं साहजिक आहे की ह्यांना आम्ही बरोबर ठेवू, नो प्रॉब्लेम, भाजप काही त्यांना लगेच त्यांची गच्छंती करेल असं नाही, पण आपल्या बळावरती आपलं जे बहुमत आहे ते आपल्या स्वबळावरती आपल्याला मिळावं किंवा आपलं पूर्ण बहुमत असावं केंद्रात आणि महाराष्ट्रातही, या दृष्टीने निश्चित प्रयत्न हे केंद्र आणि महाराष्ट्राच्या पातळीवरती निश्चितपणे चाललेले आहेत मित्रांनो, हे मी तुम्हाला सांगू शकतो. अर्थात ते कसे चाललेले आहे, त्याच्यामध्ये कोणाकोणाला फोडायचे किंवा कोण फुटणार आहे याचं गणित मला वाटते आत्ता म्हणणं फार लवकर ठरेल, पण निश्चित पडद्यामागे अशा घडामोडी होत आहेत की जेणेकरून जे बहुमत केंद्रात आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला हवं आहे त्याच्या दृष्टीने काय करता येईल ह्याची चाचपणी आणि ती जर करावी, ते जर करायचं असेल तर कुठल्या कुठल्या पक्षातनं आपल्याला इन्कमिंग मिळू शकते याची निश्चितपणे केंद्रीय पातळीवरती एक नाही म्हटलं तरी कुठेतरी एक योजना म्हणा किंवा त्याची गणितं म्हणा ही मांडली जात आहेत. आणि भारतीय जनता पक्ष उगाचच वाटलं म्हणून काही करेल असा पक्ष नाही आहे, त्याच्यामागे फार लांबचा विचार असतो आणि मोदी शहांच्या बाबतीमध्ये हे आपण पाहिलेलं आहे. तर त्याच्यामुळे निश्चितपणे मी आज तुम्हाला सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती आपलं सरकार असेल अशी तजवीज करण्याचं भारतीय जनता पक्षाकडनं निश्चित प्रयत्न आहेत. आता फक्त कोण फुटणार आहेत आणि कोण कुठे जाणार आहेत, किती प्रमाणात जाणार आहे ह्या बाबतीमध्ये अजूनही मला वाटतं की थोडासा नाही म्हटलं तरी अनिश्चितता आहे, पण हे निश्चित तुम्हाला दिसेल की येणाऱ्या काळामध्ये मग ते वर्ष 6 महिन्यात असेल किंवा त्याच्यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो, पण निश्चितपणे केंद्रात आणि महाराष्ट्रामध्ये भाजप स्वबळावरती <clears throat> किंवा स्वबळावर म्हणावं असं आपलं बहुमत स्थापन करायचा प्रयत्न निश्चित करेल आणि ते करण्यामध्ये त्यांना जे आकडे गाठायचे आहेत ते फार जास्त नसल्यामुळे तो प्रयत्न म्हणा किंवा तो जो काही अटेम्प्ट ते करणार आहे तो तसा त्यांच्या दृष्टीने सहज होणार आहे, पण त्यांना ते लगेच करायचं नाही आहे, कारण त्यांना आपल्याकडे घेणारी जी माणसं आहेत, येणारी जी माणसं आहेत ती बाहेरून पाठिंबा देऊन येणारी नको आहेत, त्यांना भाजपमध्ये सामील होणारी माणसं हवी आहेत. आणि त्या दृष्टिकोनातनं मला असं वाटतं कुठेतरी संयोजन म्हणा किंवा कुठेतरी आखणी ही निश्चित सुरू झालेली आहे आणि वर्ष 6 महिन्यामध्ये तुम्हाला निश्चित हे दिसेल की भारतीय जनता पक्षाने केंद्रात आणि महाराष्ट्रात बहुमताचा आकडा हा गाठलेला आहे. आता ते कसं होईल हे हळूहळू आपल्या समोर उलगडत जाईल, आपण बोलूच वेळोवेळी त्या विषयावरती. आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.